नमस्कार मित्रांनो, तुमचे सर्वांचे आपल्या उत्तम साहित्य या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बैलांविषयी आणि गावाविषयी एक आठवण. आणि ही आठवण आपल्याला लिहून पाठवली आहे मुरबाड तालुक्यातील शाई गावच्या पप्या भोईर यांनी. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपणास विनंती आहे, आपण जर उत्तम साहित्य चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट सुद्धा नक्की करा. आणि हो, आपले बैलांविषयी, गावाविषयी, आठवणींविषयी काही सुंदर प्रसंग जर असतील तर ते आमच्याकडे लिहून पाठवा. त्यासाठीचा नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे. त्यातील चांगल्या प्रसंगांना आपण नक्कीच आपल्या चॅनेलवर प्रसिद्धी देऊ. चला तर मग ऐकूया आणि पाहूया पप्या भोईर यांची आपल्या बैलांविषयी आणि आपल्या गावाविषयी एक आठवण. निसर्ग सौंदर्याने नटलेले आणि सह्याद्रीच्या पोटाशी दडलेले शाई नावाचे माझे सुंदर गाव. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात माझे शाई गाव आहे. भात पिकासाठी प्रसिद्ध असलेल्या कोकण भागातच माझे गाव आहे. माझे शाई गाव चौमौळी घरांचे एक सुंदर टुमदार गाव आहे. आजूबाजूला झाडाझुडपांची गर्दी, इवल्या इवल्या डोंगर रांगा आणि भात शेतीची पिढ्यानपिढ्या पिकत असलेली हिरवीगार शेते हे माझ्या गावचे वैशिष्ट्य. गावाशेजारून वाहणारी नदी पावसाळ्यात अगदी दुथडी भरून वाहते आणि तिच्या पाण्यावरच इथल्या शेतकऱ्यांचे जीवन सुसह्य झालेले आहे. नदी पात्रातील रांजण खळगे तर डोळ्याचे अक्षरशः पारणे फेडणारे आहेत. त्या रांजण खळग्यांच्या भाऊगर्दीतून खळाळत वाहणाऱ्या नदीत मासेमारी करणे हा माझ्या गावकऱ्यांचा अगदी आवडीचा छंद. माझ्या शाई गावचा निसर्ग खुलून दिसतो तो खरा पावसाळ्यातच. चहू दिशांना पाचूच्या रंगांनी अवघे रान रंगून जाते. त्यात वरून कोसळणारा मोत्यांचा पाऊस अंगावर झेलला की खऱ्या सुखाची अनुभूती मिळते. माझे गाव म्हणजे जणू काही दुसरा स्वर्गच. माझ्या गावाच्या शिवारात म्हातारखोल पठार आणि दाट जंगलाचा आम्हाला फार मोठा आधार आहे. जनावरांचा चारा आणि जळणाचे लाकूड याच भागातून आमच्या घरात आणले जाते. जंगल तर इतके दाट आहे की एकट्या दुकट्या माणसाला आत शिरायला भीती वाटायची. पण आम्ही सगळे मोठ्या मजेने तलनात आणि डाकरासात फाटी आणायला जायचो. आता घरोघरी गॅस आल्याने ही जंगलातील आनंदाची पर्वणी कमी झाली हे मात्र खरे.
आमच्या इकडचे मुख्य पीक म्हणजे भात. सुरुवातीला भाताच्या रोपाची पेरणी होते, मग मोठे झालेले भाताचे रोप खणून त्याची लावणी केली जाते. आम्ही त्याला आवणी म्हणतो. भात पिकाची ही आवणी म्हणजे आमचा आनंदाचा सणच असतो. कोसळणाऱ्या पावसात अंगावर इरली किंवा कागदाचे घोंगटे घेऊन गुडघाभर गाळात भात लावणी करणे तसे कष्टाचे काम, पण आमच्यासाठी ते फार आनंदाचे काम. पण एकदा काय झाले, पेरणीची लगबग सुरू होती आणि नेमके आमच्याकडे बैलच नव्हते. शेतीकामासाठी बैल नसले की शेतकऱ्याचा बेडा अक्षरशः बंद होतो. बैल नसल्याने पेरणी कशी करायची हा आमच्यापुढे मोठा प्रश्न होता. अखेर आम्ही जुन्नरच्या बेल्हेच्या बाजारला गेलो. बेल्ह्याचा बाजार म्हणजे बैलांचा प्रसिद्ध बाजार. तिथून आम्ही शेतीच्या कामासाठी एक बैलजोडी विकत आणली. पण आमचं नशीब फुटकं. आम्ही विकत आणलेले बैल निघाले मारके. ते घरातील माणसांना मारायला धावायचे आणि अशा मारक्या बैलांना अवताला कसे जुंपायचे, त्यांच्याकडून काम कसे करून घ्यायचे, मोठा प्रश्न होता. त्यांच्यामुळे उगाच नको ते घडायला नको म्हणून बाबांनी ती जोड दुसऱ्या एका व्यापाऱ्याला नाईलाजाने विकून टाकली. आता पुन्हा एकदा बैल नसल्याने पेरणीचा प्रश्न उभा राहिला. पण यावेळी आमचे नशीब जोरावर होते. आम्हाला एके ठिकाणी बैल विकाऊ असल्याचे कळले. मग रामू काका, अशोक आणि मी ते बैल आणायला गेलो. पायी चालत चालतच आम्ही त्या बैल मालकाच्या घरी पोहोचलो. त्या बैल मालकाच्या घरी गेल्यानंतर मी ते बैल पाहिले आणि मला ते बैल फार आवडले. मग मी रामू काकाला ते बैल घ्यायला लावले. आमचा व्यवहार ठरला आणि ती बैलजोड विकत घेऊन आम्ही आमच्या घराची वाट धरली. वाटेने चालताना त्यातील राजा नावाचा बैल सारखा मागे वळून वळून आपल्या आधीच्या मालकाकडे बघत होता. राजा बैल आमच्या सोबत पुढे यायला तयारच होईना. मग त्या मालकाला आम्ही जेव्हा सोबत यायची विनंती केली तेव्हा त्या मालकाच्या सोबतीने राजा हळूहळू आमच्या घरी आला. प्राणी आपल्या मालकांशी मायेने कसे जोडलेले असतात ते मी त्यावेळी प्रत्यक्ष माझ्या डोळ्यांनी बघत होतो. नवे बैल घरी आणल्यावर सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. आईने नव्या बैलांना ओवाळले, त्यांना गोड घास खाऊ घालून त्यांचे स्वागत केले आणि तेव्हापासून ते दोन्ही बैल आमच्या घरचे सदस्य झालेत. आम्ही त्यांना रुप्या आणि राजा नावाने हाक मारतो. रुप्या आणि राजा कष्टाळू बैल. आमच्या घरची सगळी कामे या दोन बैलांच्या जीवावरच चालतात. रुप्या आणि राजा घरी आल्यावर आमची पेरणी उरकली आणि ज्यांच्याकडे बैल नव्हते त्यांच्या मदतीला आम्ही राजा आणि रुप्याला घेऊन गेलो आणि त्यांचीही पेरणी करून दिली. खरंच रुप्या आणि राजा आमच्या गोठ्याची, आमच्या घराची शान आहेत, शान.